नमस्कार, ignite academy च्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. तलाठी भरती 2023 पुढे काय? खरं तर तलाठी भरतीच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये अनेक नवीन नवीन विषय समोर आले. खरं तर ज्यांचं सिलेक्शन झालंय त्या विद्यार्थ्यांना पुन्हा त्यातल्या बऱ्याच विद्यार्थ्यांना वेटिंग लिस्टला जावं लागलं. वेटिंग लिस्टमध्ये असलेल्या बऱ्याच विद्यार्थ्यांना पुन्हा सिलेक्शन यादीमध्ये आलेले आहेत आणि हा सगळा गोंधळ म्हणून आपण त्याला, खरं तर ही गोंधळाची परिस्थिती. आणि त्यातच पुन्हा आता फायनल निकाल लागल्यानंतर ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला सुरुवात झाली, काही जिल्ह्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण झालं, त्यातच काही विद्यार्थी आता कोर्टामध्ये गेले. आणि अर्थात महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण आहे MAT, या MAT ने या भरती प्रक्रियेला आता स्थगिती दिलेली आहे. नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय आहे यावरती आपण थोडक्यात आजच्या व्हिडिओमधून माहिती जाणून घेणार आहोत. बघा, आता 8 तारखेला MAT मध्ये युक्तिवाद झाला, त्यात नेमकी काय ऑर्डर MAT ने दिली आहे ते आपण बघूया. आता या ठिकाणी बघा, ही आहे ऑर्डर MAT ची, the state of Maharashtra and others. ठीक आहे. आता या ठिकाणी ही पूर्ण इंग्लिशमध्ये हा मजकूर आहे, मी तुम्हाला मराठीमध्ये समजून सांगतो. ऍक्च्युली काय आहे की MAT ला ऑलरेडी हे प्रकरण गेल्यानंतर MAT ने सांगितलं होतं की या संपूर्ण प्रक्रियेला स्थगिती देण्यात यावी जोपर्यंत पुढचा युक्तिवाद होत नाही तोपर्यंत. मात्र त्यात झालं नेमकं असं की याच दरम्यान चंद्रपूरचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी एक सूचनापत्र काढलं किंवा एक पत्र जारी केलं. मग त्यानुसार आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चंद्रपूरचं चालू आहे. मग आता नेमकं काय झालं बघा, तर कोर्टामध्ये बघा, कोर्टात अर्जदाराच्या वकिलाने सांगितले की स्टे असताना सुद्धा चंद्रपूर जिल्हाधिकारी यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी नोटीस काढलेली आहे. आता ही चंद्रपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी पुन्हा याच्यामध्ये उमेदवारांना जाहीर सूचना अशी एक नोटीस काढून पुन्हा सांगितलेलं आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जरी आम्ही करत असलो तरी या ठिकाणी न्यायालयाच्या अधीन राहूनच नियुक्ती देण्यात येईल असं या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. ठीक आहे. मग आता बघा, या ठिकाणी कोर्टाने स्टे सांगितलेलं असताना पण चंद्रपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला नोटीस काढली आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, त्यावरती मग शासनाकडून काय बाजू मांडली गेली ते बघा. त्यावर शासनाने सांगितलेलं आहे की आम्ही विद्यार्थ्यांना नियुक्ती दिलेली नाही, म्हणजे जरी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आम्ही करत असलो तरी पण नियुक्ती काही आम्ही दिलेली नाही. मग आता पुढे काय सांगितलं बघा, कोर्टाने शासनाला उत्तर देण्यासाठी 14 जून पर्यंत मुदत दिली आहे. म्हणजेच आता 14 जून पर्यंत आपल्याला पुन्हा वाटच बघावी लागणार आहे. 14 जूनला जो काही युक्तिवाद होईल, जी काही माहिती सरकारकडून दिली जाईल त्यानुसार मग 14 जूनला कदाचित जे काही निकाल येईल, जो काही निर्णय येईल त्याप्रमाणे मग पुढील निर्णय प्रक्रिया होणार आहे, हे लक्षात घ्या. त्या ठिकाणी बघा, पुढची तारीख जी आहे ती 14 जून या ठिकाणी दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बस ही एक अपडेट तलाठी भरती संदर्भात तुम्हाला द्यायची होती, त्यानिमित्तानं आजचा हा व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन आलो. आणखी काही दिवस आपल्याला वाट बघायची आहे. निश्चित ज्यांचं सिलेक्शन झालंय त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खूप धाकधूक आहे की आमचं काय होणार, कसं होणार. पण विद्यार्थी मित्रांनो, आपण खूप धीर आतापर्यंत धरलेला आहे, अजून थोडा तुम्हाला धीर धरावा लागणार आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एक चांगली बातमी मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवेच्या अनुषंगानं आपल्याला चांगली मदत व्हावी, योग्य गायडन्स व्हावं, यासाठी ignite academy ची आपली ही एक सर्वसमावेशक बॅच आहे. या बॅचचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. अक्षय तृतीयेच्या निमित्तानं ignite academy च्या सर्व बॅचेसवरती 20% डिस्काउंट आहे. तेव्हा नक्कीच ignite academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि आपल्याला हवी असलेली बॅच आपण जॉईन करा. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करा. खूप खूप धन्यवाद.